जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
शिवसेना व मातोश्री गुंजाई फाउंडेशनतर्फे स्पर्धा परीक्षामध्ये निवड झालेल्या उमेदवारांचा भव्य सत्कार समारंभ. कल्याण पूर्व शिवसेना व मातोश्री गुंजाई फाउंडेशन शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी भारत व महाराष्ट्र शासनाअंतर्गत स्पर्धा परीक्षामध्ये निवड झालेल्या उमेदवारांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित केला होता. शासकीय स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी अतोनात परिश्रम घेत असतात. वंचित समाजातून, तळागाळातून आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस कबाड कष्ट करून स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होतात. त्यांच्या पाठीवर एक शाबासकीची थाप म्हणून कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी त्यांचा जाहीर भव्य सत्कार करून त्यांना प्रोत्साहित केलंय. यामध्ये विविध क्षेत्रातील स्पर्धा परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी यांचा सहभाग होता. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.
माझ्या बाबतीत सांगतो, कधीही वेळेला त्यांनी असं काय काय जे काम सांगितलंय ते केलेलं नाहीये. काही गोष्टी मध्यंतरी मध्ये होऊन गेल्या होत्या, पण ते जगावर जे काही संकट ओढवलेलं होतं त्या संकटामध्ये हा माणूस पेशंटला कुठल्याही रोगाची, कुठल्याही साथीची भीती न बाळगता पेशंटला उठून अंगावर धरून उचलून त्यांनी सेवा पेपरवर उठवलं होतं. पण त्या ठिकाणी दादांना तो मेसेज गेला.